राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा आज अकोल्यात आली होती. या निमित्ताने अकोल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केलेली विविध विकास कामे याची उद्घाटने नामदार पवार यांच्या हस्ते करण्यात आले. नामदार पवार यांचे अकोला शहरातील महात्मा फुले चौकात आगमन होताच त्यांचे लहामटे समर्थक यांनी जोरदार स्वागत केले. जेसीबीने फुलांची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात फुलांची तोफांची सलामी देत पवार यांचं स्वागत करण्यात आलं. संपूर्ण शहरातून ही रॅली काढण्यात आली. या दरम्यान शहरात झालेली विविध विकास कामे यांची उद्घाटने करण्यात आली. अगस्ती कारखाना रोड, अकोले बसस्थानक, अकोले तहसील कार्यालय इमारत, बाजारतळ, कचेरी रोड यांची उद्घाटने करण्यात आली. यावेळी बाजारतळ येथे झालेली सभा यास मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या सभेत काय काय झालं, या सभेने नेमकं काय साध्य झालं, सभेदरम्यान पडद्यामागे काय घडत होतं, या सभेचे अकोल्याच्या राजकारणावर काय काय परिणाम येत्या काळात पाहायला मिळतात, याचं विश्लेषण चर्चा तर होणारच. या आपल्या विशेष कार्यक्रमात पाहूया. आज दिनांकाचे संपादक श्रीनिवास रेणुकादास यांचा हा रिपोर्ट.
नमस्कार, मी श्रीनिवास रेणुकदास आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. चर्चा तर होणारच हा एक वेगळा आणि विशेष कार्यक्रम आज दिनांकच्या प्रेक्षकांसाठी आपण आजपासून सुरू करत आहोत. निमित्त आहे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. या निमित्तानं अकोले तालुक्याच्या राजकीय घडामोडींचा परामर्श या कार्यक्रमामध्ये आपण घेणार आहोत. किंबहुना वेगवेगळे जे विषय अकोले तालुक्याच्या ऐरणीवर येणार आहेत त्या विषयांवर देखील आपण विश्लेषण या निमित्तानं करत आहोत. आजचं निमित्त आहे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी जी वेगवेगळी विकास कामं आज अकोल्यामध्ये केलीत, या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आणि जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आज अकोल्यामध्ये आले होते. ते अकोल्यात आले असताना त्यांची बाजारतळावर एक मोठी सभा देखील पार पडली. या सभेच्या दरम्यान ज्या काही गोष्टी निरीक्षण या ठिकाणी नोंदवली त्याचा उहापोह या विश्लेषणामध्ये आज आपण करणार आहोत. डॉक्टर अजित पवार यांची सभा आज अकोला ठिकाणी होत असताना काही घडामोडी पडद्यामागे घडल्यात, काही पडद्याच्या पुढे घडल्यात, त्या देखील आज दिनांकच्या प्रेक्षकांसाठी या विश्लेषणाच्या निमित्तानं आपण पुढे आणत आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कळस या ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलं. स्वागताला त्या ठिकाणी डॉक्टर किरण लहामटे हे देखील उपस्थित होते. अजित पवार यांचं स्वागत झाल्यानंतर डॉक्टर किरण लहामटे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाकचौरे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. हे दोघंही अजित पवार यांच्या गाडीमध्ये बसले. कळस ते अकोले या प्रवासादरम्यान ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या त्या अत्यंत आश्चर्यकारक अशा होत्या. अजित पवार यांनी थेट जालिंदर वाकचौरे यांना तालुक्याची परिस्थिती या ठिकाणी विचारली. सभेच्या पूर्वी एक दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यशवंत आव्हाळे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन महायुतीचा धर्म डॉक्टर किरण लहामटे पाळत नाहीत असं या ठिकाणी सूतोवाच केलं होतं. त्यानिमित्तानं अकोले तालुक्यामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. परंतु भाजपचे गटनेते, जिल्हा परिषदेतील गटनेते जालिंदर वाकचौरे यांनी या त्या ठिकाणी त्यांच्या या वक्तव्याला या ठिकाणी उत्तर देत त्यांनी डॉक्टर किरण लहामटे यांच्यासोबत राहत अजित पवार यांच्याबरोबर त्या ठिकाणी कळस ते अकोले या दरम्यान या ठिकाणी काही चर्चा केल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. जालिंदर वाकचौरे यांनी या त्या ठिकाणी त्यांच्या या वक्तव्याला या ठिकाणी उत्तर देत त्यांनी डॉक्टर किरण लहामटे यांच्यासोबत राहत अजित पवार यांच्याबरोबर त्या ठिकाणी कळस ते अकोले या दरम्यान या ठिकाणी काही चर्चा केल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. जालिंदर वाकचौरे यांनी तालुक्यातील परिस्थिती त्या ठिकाणी विशद त्या ठिकाणी केली आणि महायुतीचा धर्म आम्ही पाळत आहोत हे देखील त्या ठिकाणी त्यांनी यांना या ठिकाणी सांगितलं. त्यानंतर अजित पवार थेट अकोल्याच्या महात्मा फुले चौकामध्ये या ठिकाणी आले. त्या ठिकाणी त्यांचं मोठं स्वागत अकोले तालुक्याच्या वतीनं करण्यात आलं. कारखाना चौक म्हणजे अर्थात महात्मा फुले चौक ते थेट बाजारतळापर्यंत त्या ठिकाणी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला, तर तो देखील जेसीबीच्या माध्यमातून करण्यात आला. मोठी गर्दी या रॅलीला या ठिकाणी होती. अजित पवारांची सभा यापूर्वी अकोल्यामध्ये होणार होती, परंतु त्या ठिकाणी ती रद्द झाली आणि सहा ऑक्टोबरला सभा या ठिकाणी जाहीर झाली होती, त्याप्रमाणे ही सभा घेण्यात आली. ज्यावेळेस पहिली सभा रद्द झाली त्यावेळेस उलटसुलट चर्चा त्यावेळेस सुरू होत्या. त्या त्यावेळेस चर्चांमध्ये असं एक कारण सांगण्यात येत होतं की आदिवासींच्या संदर्भानं हा अकोले तालुका जो आहे आदिवासी राखीव तालुका आहे, आदिवासीचं आरक्षण या ठिकाणी विधानसभेचं आहे. तर त्या ठिकाणी ज्या चर्चा सुरू होत्या की पेसा भरती जी आहे तर ही पेसा भरती राज्य सरकारने थांबवली आहे, त्यामुळं अकोले तालुक्यामध्ये मोठा उद्रेक आहे. त्याचबरोबर धनगर आरक्षणाच्या बाजूनं धन धनगर आरक्षणाचा मुद्दा जो राज्यामध्ये सध्या चर्चेला जात आहे त्या संदर्भानं अकोले तालुक्यामध्ये अजित पवारांना या ठिकाणी ज्या विचारला जाणार आहे त्यामुळे ही सभा रद्द झाल्याची चर्चा विरोधक त्यावेळेस करत होते. परंतु आज ज्यावेळेस अजित पवार येणार होते तर असंच असं कुठलीही गोष्ट या दरम्यान घडली नाही, हे विशेष करून या ठिकाणी सांगणं महत्त्वाचं आहे. सकाळी स्वप्नील धांडे आणि आणखी काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांनी अगोदरच्या दिवशी महात्मा फुले चौकामध्ये जो जो कायदा पेसा भरतीच्या अनुषंगाने परिपत्रक काढण्यात आलं होतं, जो जी आर काढण्यात आलं होतं, त्याची होळी त्या ठिकाणी करण्यात आली होती. त्यामुळे याची काही दाहकता आजच्या पार्श्वभूमी या सभेला होती, परंतु सुदैवानं असा कुठलाही प्रकार आज या ठिकाणी घडला नाही. सभा अत्यंत शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली. डॉक्टर किरण लहामटे यांनी जी अकोल्यामध्ये विकास कामं केलीत त्याच्यामध्ये अगस्ती कारखान्याचा रोड असेल, कचेरी रोड असेल, अकोले बस स्थानकाचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर अकोले तहसील कार्यालयाची इमारत असेल, याचं उद्घाटन आज अजित पवार यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. या उद्घाटनाच्या दरम्यान अजित पवार हे महिलांशी ठिकठिकाणी बोलत होते. आदिवासी महिलांबरोबर त्यांनी तहसील कार्यालयाच्या इमारत जालिंद्र वाकचौरे आणि नरेंद्र नवले आणि आणखी काही कार्यकर्ते या ठिकाणी रेश्मा गोडसे, त्याचबरोबर आणखी काही कार्यकर्ते त्यांच्या समवेत होते. त्यांचा विशेष सत्कार यावेळी अजित पवार यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला आणि आम्ही महायुतीचा धर्म पाळतोय असं अजित पवारांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं. दुसरी गोष्ट त्यानंतर अशी घडली की अजित पवार सभा ठिकाणी या सभास्थळा त्या ठिकाणी आले होते. सभास्थळावर आल्यानंतर त्यांनी बाजारतळाचं जे सुशोभीकरण करण्यात आलं आहे त्या ठिकाणी त्या कोणशिला अनावरण करण्यात आलं. ती कोणशिला जर आपण बघितली तर त्या ठिकाणी अजित पवार यांच्या शुभ हस्ते डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत असा कोणशिलेवर उल्लेख होता आणि दुसरा उल्लेख त्या ठिकाणी खाली असा होता की अकोले नगर पंचायतीचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे आणि इतर पदाधिकाऱ्यांची त्या कोणशिलेवर नाव होते. मात्र बाळासाहेब वडजे असतील किंवा इतर कार्य पदाधिकारी असतील ते त्या ठिकाणी मात्र अनुपस्थित दिसले. त्यानंतर सभा सुरू झाली. सभा सुरू झाल्यानंतर सभेच्या व्यासपीठाच्या समोर काही जागा त्या ठिकाणी मोकळी होती, कारण उपमुख्यमंत्री असल्यामुळं सुरक्षतेच्या कारणास्तव त्या ठिकाणी ती जागा मोकळी ठेवण्यात आली होती. परंतु सभेच्या बाजूला त्या ठिकाणी काही महिला उपस्थित त्या ठिकाणी दिसल्या. स्वतः अजित पवार त्या ठिकाणी उठून उभे राहिले आणि स्टेजवर जाऊन माईक माईकवर लेक्चर स्टँडच्या ठिकाणी जाऊन त्यांनी सांगितलं की माझ्या ज्या महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित उपस्थित आहेत त्यांना या ठिकाणी बसण्यासाठी जागा नाही आहे, तर त्यांना या ठिकाणी समोरच्या जागेमध्ये त्यांना या ठिकाणी बसण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांनी विनंती केली आणि महिलांना त्या ठिकाणी बसण्यासाठी त्यांनी परवानगी देत महिलांना त्या ठिकाणी बसवलं. त्यानंतर सभा जसजशी पुढे जात होती त्याप्रमाणे सभेमध्ये काही प्रवेश, ज्याला आपण म्हणतो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये झाले. विशेष करून कोतुळ भागातले काही मंडळी या ठिकाणी या सभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर सुरुवातीच्या प्रारंभी पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी यांनी तालुक्यामध्ये जी डॉक्टर किरण लहामटे यांनी जी कामं केली त्याचा उहापोह त्यांनी त्या ठिकाणी केला. त्यानंतर डॉक्टर किरण लहामटे यांच्या भाषणाला प्रारंभ झाला. डॉक्टर किरण लहामटे यांच्या भाषणामध्ये त्यांनी तालुक्यामध्ये जी कामं केली आहेत त्याचा उहापोह या ठिकाणी करायला ते विसरले नाहीत. मग त्याच्यामध्ये एम I D सीचा मुद्दा असेल, त्याचबरोबर पिंपरकण्याचा निळवंडे जलाशयावरचा जो राज्यातला सगळ्यात मोठा पूल आहे तो रखडला होता, तो पूर्ण केल्याचं सांगितलं. त्याच्यानंतर पिंपळगाव खांड धरणाच्या पाण्यामुळं जो पूल याच्यामध्ये पाण्यामध्ये जात होता त्या ठिकाणी तो पूल उंची देण्याचं काम, कोतुळचा पूल या ठिकाणी पूर्ण झाल्याचं त्यांनी त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर भंडारदराचा रिंग रोड जो आहे त्या ठिकाणी सत्याऐंशी कोटी रुपयाचं दिल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर पठार भागातला जो नांदूरचा खैरदारा आहे तर त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्या ठिकाणी सुद्धा सात कोटी रुपयाचा रस्ता दिल्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्यानंतर कडकी पायरीचा रस्ता तो सुद्धा त्या ठिकाणी आपण कामं दिसत नाही. मग त्यांनी विरोधकांना घुबड अशी उपमा त्या ठिकाणी त्यांनी दिली आणि घुबडांना दिवसा दिसत नाही असं ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी जिल्हा बँकेचे संचालक आणि विरोधक जे अमित भांगरे आहे तर त्यांच्यावर देखील टीका या ठिकाणी करायला ते विसरले नाही. त्यांनी त्यांनी हॉटेलकडे रस्ता केला त्या ठिकाणी असं सांगितलं. त्याच कामा त्याचबरोबर विकास कामे तालुक्यात होत असताना विरोधक मात्र त्रास देत होते असं देखील डॉक्टर किरण लहामटे यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगितल्याचं दिसतं. त्याच्यामध्ये अगस्ती कारखान्याचा रोड सुरू होता, कुणी त्रास दिला आपल्याला असं देखील त्यांनी या ठिकाणी उपरोधिकपणे ते बोलले आणि या विकास कामांमध्ये विरोधक त्रास देत होते असं सांगायला डॉक्टर लहामटे विसरले नाहीत. त्याचबरोबर त्यांनी अगस्ती सहकारी साखर कारखाना एन डी सी सीच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जे कारखान्याला या ठिकाणी शंभर कोटी रुपये मिळाले त्यामध्ये सुद्धा देखील विरोधक या ठिकाणी त्रास देत होते, कारखान्याला निधी मिळू नये असं पाहत होते. मात्र ह्या सर्वांवर मात करत आम्ही तो निधी मिळवला असं देखील ते म्हणाले. आणि विरोधकांनी एकूणच जी काही त्रास या ठिकाणी विकास कामांमध्ये देण्याचं काम केलं असं डॉक्टर किरण लहामटे या एकूण त्या सभेमध्ये त्या ठिकाणी सांगत होते. त्याचबरोबर पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी जर आपण गोदावरी खोऱ्यात वळवलं तर या ठिकाणी वॉटर अकाउंटचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी वॉटर अकाउंटचा प्रश्न निकाली निघणार आहे आणि त्यामुळं जो लोअर आंबीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा ठिकाणी मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर जे कच नदीवरचं धरण आपल्याला बांधायचं आहे तो सुद्धा प्रश्न या ठिकाणी निकाली लागल असं डॉक्टर किरण लहामटे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. त्याचबरोबर गोडबोले गेटचा देखील प्रश्न मार्गी लागल्याचं ते सांगतात. त्याचबरोबर देवीचा घाटघरचा घाट आहे त्याचा सर्वे झाला आहे, तोलारखिंडीचा सर्वे झाला आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर शहापूर ते शिर्डी रेल्वे मार्ग, कसारा शिर्डी रेल्वे मार्ग हा सुद्धा आपण मार्गी लावणार आहोत. त्याचबरोबर अकोले तालुक्याला उपजिल्हा रुग्णालय, त्याचबरोबर भंडारदऱ्याला रुग्णालय या ठिकाणी होणार आहे असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यानंतर इथून मागं हे का झालं नाही हे मला माहीत नाही, परंतु आपण ते मार्गी लावलं असं ते म्हणाले. त्याचबरोबर जे माझ्यावर टीका करतात सातेवाडी घाटातले लोक, इनडायरेक्ट त्यांनी अप्रत्यक्षरित्या अमित भांगरे, सुनीता भांगरे त्या ठिकाणी टीका केली आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या गटामध्ये सतरा शाळा बंद झाल्या, कुठं होते महाशय, असं सुद्धा देखील डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितलं. याप्रमाणे डॉक्टर किरण लहामटे यांनी एकूणच भाषणामध्ये विरोधकांचा सुद्धा त्या ठिकाणी समाचार घेतला. तालुक्यामध्ये पंचवीसशे कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी आणल्याचं या ठिकाणी सुतोवाच त्यांनी या ठिकाणी केलं आणि त्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे असं या ठिकाणी ते सांगायला विसरले नाहीत. डॉक्टर किरण लहामटे यांचं भाषण झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे भाषण या ठिकाणी तालुक्यामध्ये केलं ते भाषण काही गोष्टी या ठिकाणी तालुक्याला सांगून जातं. प्रथमतः त्यांनी डॉक्टर किरण लहामटे हे रुपये सरकारकडनं आणले असे या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यामुळे डॉक्टर किरण लहामटे यांना पुन्हा विधानसभेत पाठवा असं त्यांनी या ठिकाणी सांगत डॉक्टर किरण लहामटे यांची विधानसभेसाठीची राष्ट्रवादी काँग्रेस गट, अजित पवार गट म्हणजे महायुतीकडनं त्यांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर या ठिकाणी पहिली केली. त्यामुळं डॉक्टर किरण लहामटे यांची उमेदवारी निश्चित आहे हे मात्र या ठिकाणी या सभेतनं मात्र अधोरेखित झालं. त्याचबरोबर त्यांनी पेसा भरतीचा जो मुद्दा राज्यभर या ठिकाणी गाजतोय त्यावर आपलं मत या ठिकाणी त्यांनी विशद करणं या ठिकाणी महत्त्वाचं मानलं, कारण पेसा भरती हा जो मुद्दा पूर्ण राज्यभर आदिवासी भागामध्ये, आदिवासी तालुक्यांमध्ये महत्त्वाचा ठरतोय. पेसा भरती का अडकली आहे? पेसा भरतीमुळं आदिवासी भागातले जे तरुण आहेत ते नाराज आहेत असं देखील त्यांनी या ठिकाणी मान्य केलं. आणि बिगर आदिवासी लोक मुलं जी आहेत ते ह्या पेसा भरतीच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये गेले आहेत, त्यामुळे हा प्रकरण न्यायप्रविष्ट आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे निर्णय या बाबतीत आपल्याला काही घेता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर आम्ही एक मध्यम मार्ग काढला आणि त्यावर तोडगा आम्ही या ठिकाणी काढलाय. न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून राहत त्या ठिकाणी मध्यम मार्ग काढत आपण हा पेसा भरतीचा विषय आपण निकाली काढल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर त्यांनी आदिवासी भागात येत असताना आदिवासींना या ठिकाणी त्यांनी निसर्ग पुत्र असा उल्लेख, वेगळा उल्लेख या ठिकाणी आदिवासींचा या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये केला. त्याचबरोबर त्यांनी डॉक्टर किरण लहामटे यांनी जे पाच वर्षामध्ये जे काम केलंय त्या कामाचं प्रगती पुस्तक जे आहे तर त्याच्यामध्ये माणूस कामाचा माणूस हक्काचा कार्यसम्राट आमदार विकासाचा वारकरी असं जे काही पुस्तक डॉक्टर किरण लहामटे यांनी या ठिकाणी आज प्रकाशित केलं त्याचा उहापोह करत त्यांनी तालुक्यामध्ये जी विकास कामं डॉक्टर किरण लहामटे यांनी केली आहेत त्याचं या ठिकाणी उल्लेख या आपल्या भाषणामधून करत त्यांनी सर्व आलेल्या नागरिकांना या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यानंतर <clears throat> दोन हजार पाचशे कोटी रुपयाची कामं या ठिकाणी आणत असताना त्यांचं व्हिजन जे डॉक्टर किरण लहामटे यांचं तालुक्याबद्दलचं आहे त्या ठिकाणी ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तालुक्यामध्ये नौका विहार जलक्रीडा हा जो प्रकल्प आहे धरणांमधला तो सुद्धा आपण भविष्य काळामध्ये अकोले तालुक्याला देणार आहोत. पर्यटनाचं पॅकेज, पर्यटनाचा तालुका सुद्धा आपण भविष्य काळामध्ये अकोले तालुक्याला देणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. नौका जलविहार जलक्रीडा प्रकल्प साकारत असताना धरणाच्या सुरक्षेस सुरक्षेला कुठलाही धक्का लागणार नाही हे बाळगून आपण या ठिकाणी हा प्रकल्प करत असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर आपण अकोले तालुक्याला एम I D C G मंजूर केली आहे त्यासाठी आपल्याला तोकडी जमीन या ठिकाणी मिळाल्याचं त्यांनी मान्य करत भविष्य काळामध्ये सुद्धा या ठिकाणी एम I D सीसाठी आपण जागा द्या, आपण भविष्यात मोठी एम I D C या ठिकाणी उभी करू असं त्या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर जो रेल्वेचा प्रश्न अनेक लोकांनी भाषणामध्ये त्या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये मग राहापूर शिर्डी असेल हा रेल्वे मार्ग व्हावा, तो अकोले तालुक्यातून जावा, त्याचबरोबर पुणे नाशिक जो रेल्वे मार्ग म्हणून असा हात वर करत त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंत प्रत्येक महिन्याला आपण पैसे वर्ग केले, दिवाळीसाठी म्हणून त्यांना आपण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे जे पैसे आहेत येत्या सात आठ दिवसामध्ये आपण त्यांच्या खात्यावर वर्ग करणार असल्याचं त्यांनी सांगत अर्थ व नियोजन खातं माझ्याकडे आहे त्यामुळे पैसे वर्ग करण्याची जबाबदारी माझी आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर या महिलांना वर्षभरामध्ये तीन गॅस सिलेंडर आपण या ठिकाणी मोफत देणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर ही जी लाडकी बहीण योजना जी आहे आपण राबवत आहोत तर याच्यावर विरोधक मोठ्या प्रमाणावर टीका करतायत, परंतु मी असा माणूस आहे की ऋण काढून सण साजरा करत नाही. राज्याची जशी परिस्थिती आहे जसं राज्याला पेलवणार आहे त्याप्रमाणे मी करतो असं देखील सांगायला अजित पवार या ठिकाणी आज विसरले नाहीत. त्याचबरोबर एक ऑक्टोबर नंतर दुधाला प्रति लिटर जो भाव मिळतो आहे, जे दूध संघ जे काही खाजगी प्लांट या ठिकाणी देत आहेत त्याच्यापेक्षा सात रुपये इन्सेंटिव्ह आपण राज्य सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. जर दूध संघ अठ्ठावीस रुपये देणार असेल तर सात रुपये आपण त्यामध्ये देऊन पस्तीस रुपयाचा भाव दुधाला आपण या ठिकाणी देणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी साठी तालु राज्यातल्या शेतकऱ्यांना मोफत वीज बिल आपण देणार आहोत. झिरो झिरो बिल त्यांचं येणार आहे असं एक बिल सुद्धा त्यांनी अकोले तालुक्यात रेगोडे नावाच्या एका शेतकऱ्याचं दाखवत उंच हाताने दाखवत शेत या ठिकाणी उपस्थित सर्व जनसमुदायाला त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर राज्यामध्ये जवळपास आपण चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असल्याचं सांगत पंधरा हजार कोटी रुपये आपण विद्युत महामंडळाला दिल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेसाठी शेहेचाळीस कोटी रुपयांची तरतूद आपण या ठिकाणी करून ठेवल्याचं सांगत त्यांनी लाडकी बहीण योजना जी आहे ती सुद्धा राज्यातल्या आदिवासी आदिवासी महिला असतील, शेतकरी महिला असतील, कष्टकरी महिला असतील, मागासवर्गीय महिला असतील, ओबीसी महिला असतील, ह्या सर्व घटकातल्या महिलांना याचा लाभ या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं ह्या ज्या काही महिला आहेत ह्या महिला सक्षम होणार आहेत, त्या महिलांना या ठिकाणी एक आधार या निमित्तानं होणार आहे, कुटुंब चालवण्यासाठी आधार होणार आहे, असंच एकूण या ठिकाणी अजित पवार यांनी सांगत एकूणच तालुक्याच्या एकूणच राजकीय परिस्थिती असेल, सामाजिक परिस्थिती असेल, याचा सगळ्याचा ओहापोह करत त्यांनी डॉक्टर किरण लहामटे यांना पुन्हा विधानसभेमध्ये पाठवा असं आवाहन या निमित्तानं केलं. या ही सभा सुरू असताना विरोधी पक्षाचे काही नेते कार्यकर्ते हे सुद्धा देखील या सभेमध्ये या ठिकाणी पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये ही सभा पाहण्यासाठी ज्येष्ठ नेते दशरथ सावंत हे देखील या सभेला खाली उपस्थित होते. असे अनेक विरोधी पक्षाचे कार्यकर्ते नेते या सभेला उपस्थित होते आणि ही सभा ऐकत होते. एकूणच आजची जी सभा आहे हिने काय साधलं, आपल्याला अकोले तालुक्याला काय मिळालं याचा उहापोह आपण आजच्या या विश्लेषणामध्ये आपण केलाय. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आपण लाईक करून शेअर करून या ठिकाणी सांगा, कमेंट्स करून या ठिकाणी सांगा. असंच या ठिकाणी मी आव्हान आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.